तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजून जाईल. तर तुम्हाला माहितीच आहे, शेवग्याच्या शेंगा ह्या आपण आपल्या डेली लाईफमध्ये खातच असतो. कशा प्रकारे खातो आपण, भाजी करून खातो किंवा काही लोक सूप त्याचं करून पितात. अशा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने आपण शेवग्याच्या शेंगाचं सेवन करत असतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने अनेक आरोग्यदायी फायदे आपल्याला होत असतात आणि ते आपल्याला माहीतसुद्धा नसतात. आणि तुम्ही हे फायदे ऐकल्याच्या नंतर, तुम्हाला माहीत झाल्याच्यानंतर तुम्ही शेवग्याच्या शेंगाचं सेवन जे आहे ते जास्त वाढवताल आणि शेवग्याच्या शेंगा कुणाला आवडत जरी नसतील तरी देखील तुम्ही शेवग्याच्या शेंगा खाताल, बरोबर. तो खूपच महत्त्वाचा आहे आणि आरोग्यविषयक आजचा व्हिडिओ होणार आहे, लक्षात घ्या. तर शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने अनेक आरोग्यदायी फायदे होतात, जसे की रक्तातील साखर नियंत्रणात राहते. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की जे डायबिटीजचे पेशंट असतात त्यांच्यासाठी खूपच चांगले असतात शेवग्याच्या शेंगा. रक्तातील जी साखरेचं प्रमाण आहे ते नियंत्रणात ठेवण्याचं काम कोण करत शेवग्याच्या शेंगा करत असतात. त्यानंतर आहे रक्ताची कमतरता दूर होते. कुणाला जर रक्ताची कमतरता असेल तर ते देखील ती दूर करण्याची ती समस्या ही काम करतं शेवग्याच्या शेंगा. रक्तदाब नियंत्रणात ठेवते, म्हणजे ब्लड प्रेशर जो आहे तो नियंत्रणात ठेवण्याचं काम देखील शेवग्याच्या शेंगा ह्या करत असतात. त्यामुळे शेवग्याच्या शेंगाचं सेवन हे खूप महत्त्वाचं आहे. रक्ताभिसरण अधिक सुधारते, म्हणजे जे ब्लड सर्क्युलेशन आपण ज्याला म्हणतो ते देखील अधिक सुधारते. ब्लड सर्क्युलेशन आपल्या बॉडीमध्ये कुठे काही नॉर्मल ब्लॉकेज वगैरे असतील ते देखील कमी होऊन रक्तभिसरण अधिक सुधारते. प्रतिकारशक्ती वाढते. प्रतिकारशक्ती एखाद्या पॅरासाईटच्या अगेन्स्ट, एखादा व्हायरस असेल काही असेल, प्रतिकारशक्ती त्याच्या अगेन्स्ट वाढवण्याचं काम कोण करत असते, शेवग्याच्या शेंगा तुम्ही खाल्ल्याने प्रतिकारशक्ती देखील तुमची वाढत असते, लक्षात घ्या. त्यानंतर पचन सुधारण्यास मदत करते. तुमचं जे पचन आहे म्हणजे मेटाबॉलिझम जे आहे ते सुधारण्यास मदत देखील शेवग्याच्या शेंगा ह्या करत असतात. त्यानंतर दाताचे संरक्षण होते. जे आपले दात आहेत त्यांचं संरक्षण देखील ह्या काही प्रमाणात ही शेवग्याच्या शेंगा करत असतात. त्यानंतर आहे पोटातील जंत समस्या दूर होतात. पोटातील काही जंत समस्या असतील तर त्या देखील दूर करण्याचं काम ह्या शेवग्याच्या शेंगा करत असतात. त्यामुळे शेवग्याच्या शेंगा खाणं खूप महत्त्वाचं आहे. सांधेदुखीमध्ये फायदेशीर आहेत. कुणाला काही जॉईंट्स जे बऱ्याच लोकांचे ज्यांचं वय जास्त झालेलं आहे त्यांचे जॉईंट्स दुखत असतात. सांधेदुखीमध्ये खूप काही जणांना वात येतो, त्यामुळे सांधेदुखीमध्ये हे खूप फायदेशीर आहे. त्यानंतर शेवग्याचे पाने, शेंगा, फुले यांच्यामध्ये अनेक गुणधर्म असतात. शेवग्याचा वापर मधुमेहाच्या रुग्णांमध्ये वजन कमी करण्यासाठी आणि रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी केला जातो. शेवग्याचे पाने असतील, शेंगा असतील, फुले असतील यांच्यामध्ये अनेक गुणधर्म असतात. शेवग्याचा वापर मधुमेहाच्या रुग्णांमध्ये वजन कमी करण्यासाठी आणि रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी केला जातो. लक्षात घ्या, हे खूपच महत्त्वाचं असं आहे. तर तुम्हाला समजलंच असेल की शेवग्याच्या शेंगा आपल्याला खाणं किती महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी. असं बऱ्याच लोकांना माहिती नसतं. शेवग्याच्या शेंगांना बऱ्याच जणांना आवडत नाहीत. ह्या व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला नक्की आवडतील आणि नक्की तुम्ही शेवग्याच्या शेंगाचं सेवन करताल. तर नक्की तुम्ही शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या पाहिजेत. आपली जी स्किन असते ती देखील ब्राईट होण्यासाठी किंवा स्किन अशी ग्लो करण्यासाठी देखील शेवग्याच्या शेंगा खूप मदत करत असतात. अनेक फायदे आहेत, परंतु मी काही इथे मेन्शन केलेले आहेत, काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्यांना आवडत नाहीत शेवग्याच्या शेंगा हे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांना देखील आता हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर शेवग्याच्या शेंगा ते नक्की खातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.